डोणगावमधील मोकाट कुत्र्यांच्या दहशतीवर अखेर प्रशासनाला जाग येणारच होती आणि ती जाग आली दैनिक आपला विदर्भाच्या दणक्यामुळे. डोणगावच्या मेन रोडसह संपूर्ण गावात मोकाट कुत्र्यांची दहशत वाढत असल्याची सडेतोड बातमी दैनिक आपला विदर्भाने 5 जानेवारी रोजी उघडकीस आणली होती. शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि पादचाऱ्यापर्यंत कुत्र्यांचा उपद्रव पोहोचल्याचं या बातमीत स्पष्ट झालं आहे. या बातमीनंतर प्रशासन खडबडून जागे झाले. शेतकरी क्रांतिकारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांनी कार्यकर्त्यासह पंचायत समिती मेहकर येथे ठिय्या आंदोलन केलं. शिवसेनेचे अमोल धोटे यांनीही मुद्दा आक्रमकपणे रेटून धरला. त्यानंतर पंचायत समिती मेहकर यांनी ग्रामपंचायत डोणगावला तातडीने कारवाईचे लेखी आदेश दिले. या पत्राची प्रत थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आली. आपला विदर्भाच्या दणक्याचा प्रत्यक्ष परिणाम दिसून आला. डोणगाव ग्रामपंचायतीने मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू केली असून अनेक कुत्रे प्रशासनाकडून पकडण्यात आले आहे. या मोहिमेचा पुढाकार सरपंच चरण पाटील आखाडे यांनी घेतला आहे. पत्र नव्हे तर कृती हवी, हा संदेश देणारी ही कारवाई. दैनिक आपला विदर्भ, जनतेचा आवाज, प्रशासनावर दणका.
आज कुत्रे पकडण्याची मोहीम आपण हाती घेतली आहे, काय सांगाल?
आपल्या गावामध्ये मोकाट कुत्रे हे खूप मोठ्या प्रमाणात झाले होते आणि माझ्या ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने मी गावातील मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम ही हाती घेतलेली आहे. माझं ग्रामपंचायत पूर्ण प्रशासन, माझे सफाई कर्मचारी, माझे ग्रामपंचायतमधील माझे पूर्ण कर्मचारी आणि माझे सर्व ग्रामपंचायतमधील प्रत्येक वार्डातले ग्रामपंचायत सदस्य हे मला सहकार्य करत आहे आणि आम्ही गावातील हे मोकाट कुत्रे पकडून हे बाहेर जंगलात सोडणार आहे आणि गावातील वृद्ध महिला असो की लहान मुलं असो यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही मोहीम हाती घेतली आहे आणि हे आमचं आद्य कर्तव्य आहे की गावातील मोकाट कुत्रे आम्ही गावाच्या बाहेर म्हणजे जंगलात सोडणार आहे. माझ्या प्रशासनाच्या वतीने आम्ही पूर्ण खबरदारी घेत आहे आणि गावातील पूर्ण मोकाट कुत्रे हे पकडून जंगलामध्ये सोडत आहोत.